महाराष्ट्राचे माजी शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज वेंगुर्ला येथे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात चौपन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे. आमदार दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त येथील बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयात शिवसेना वेंगुर्ला व युवासेना आणि महायुती यांच्या वतीने पुरस्कृत आणि रक्तदान क्षेत्रातील अग्रणी संस्था वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग तुळस, बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालय वेंगुर्ला आणि समर्पण फाउंडेशन सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. वेंगुर्ले तहसीलदार ओमकार उतारी, खर्डेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी बी गोस्वामी या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला तसंच बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून या रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावरती शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश येरम, जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य व शिक्षण सभापती दादा कोबल, वेताळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक तिरोडकर, सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठानचे जिल्हा उपाध्यक्ष महेश राऊळ, उपजिल्हा प्रमुख सुनील मोरजकर, सुहास कोळसुलकर, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, महिला तालुका संघटिका दिशा शेटकर, युवासेना तालुका प्रमुख स्वप्नील गावडे, शहर प्रमुख सागर गावडे, महिला शहर संघटिका ॲडव्होकेट श्रद्धा परब बाविस्कर, संजना परब, शबाना शेख, पुरुष जिल्हा रुग्णालयाचे रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर गजानन मोतीफळे, डॉक्टर प्रदीप चौधरी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं उद्घाटन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वेताळ प्रतिष्ठानचे सचिव प्राध्यापक डॉक्टर सचिन परुळकर यांनी केलं. या शिबिराला भाजप वेंगुर्ला तालुकाध्यक्ष पप्पू परब, माजी नगरसेवक सुहास गौंडळकर, महिला तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ, अणसूर सरपंच सत्यविजय गावडे, सायमन आल्मेडा यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. रक्तदान केलेल्या सर्व रक्तदात्यांचा तसंच उपस्थित मान्यवरांचा कल्पवृक्ष देऊन सन्मान करण्यात आला. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग तुळस, वेंगुर्ला तालुका शिवसेना युवासेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.